हे होळकरांचं बांड निशाण आहे आणि हे आपले प्रशांत लवटे आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊया. हे जे होळकरांचं बांड निशाण आज दिमाखानं या ठिकाणी डोलत आहे, काय सांगाल या होळकरांच्या बांडा निशाणाविषयी?
बांड निशाण हे होळकरांचं स्वतःचं निशाण आहे. आणि जर होळकरांचा जर इतिहास बघितला, ज्यावेळी भारताचा इतिहास शेवटच्या दिवशी, या पृथ्वीच्या शेवटच्या दिवशी लिहिला जाईल ना, तर होळकरांच्या इतिहासाशिवाय आपल्या भारताचा इतिहास पूर्णच होऊ शकत नाही. आणि आज हे जे राज्याभिषेक आहे यशवंतरावांचा, यशवंतरावांच्या राज्याभिषेकाच्या निमित्त यशवंतराव होळकर ही अशी व्यक्ती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जे पडझडीला आलेलं जे आपलं स्वराज्य होतं ते स्वतः राजे बनले, स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि त्यांनी जवळजवळ 12 वर्ष जी काही इंग्रजांना झुंज दिली ती आज आपल्या देशातच नाही तर इंग्रजांच्या सगळ्यांच्या इतिहासामध्ये लिहिलं गेलेलं आहे. तर या निमित्तानं जर आपण या मिरवणुकीमध्ये जे आज यशवंतरावांची जी मिरवणूक काढतो त्यामध्ये आपण हक्कानं आणि अभिमानानं आपल्या जरीपटक्याचा जो भगवा आहे त्याबरोबर आपण होळकरांचा पण झेंडा आपण हक्कानं मिरवतो आणि या मिरवणुकीमध्ये त्या झेंड्याला एक वेगळं स्थान आहे. आणि या जी पालखी निघते ते आपण प्रॉपर प्रोटोकॉलनुसार करतो. सर्वात पुढे आपला भगवा झेंडा असतो, त्याच्याबरोबर दोन बाजूला आपला होळकरांचं निशाण असतं, त्याच्या पाठीमागं ढोल पथक असतं, ढोल पथकानंतर पालखी येते, पालखीनंतर महाराजा यशवंतराव होळकरांचे जे वंशज आहेत भूषणसिंह राजे होळकर ते असतात, त्यांच्या पाठीमागं सगळी सरदार मंडळी, सरदार घराणी असतात आणि त्यांच्या पाठीमागं परत बाकीची जनता असते. तर हे जे काही पूर्ण कार्यक्रम होतो तो ऐतिहासिक प्रोटोकॉलला धरून होतो आणि त्यामध्ये या होळकरांच्या ज्या निशाण आहे त्याचा एक विशेष मान आहे.
बांड निशाण जे आहे त्याची रचना कशा पद्धतीने केलेली आहे ते सांगा जरा.
रचना जी आहे तर तुम्ही बघितला तर वरती लाल कलर आहे आणि खाली पांढरा कलर आहे.
हे कशाचं प्रतीक आहे ते सांगा.
आता कसं आहे माहित आहे का, यामध्ये अनेक गोष्टी आहेत इतिहासामध्ये. जर तुम्ही बघितला तर इतिहास हा दोन प्रकारे लिहिला जातो. एक शांततेच्या काळात जी प्रगती केली जाते तसा एक होतो आणि जो युद्धभूमीच्या काळात जे रक्तरंजित इतिहास असतो, त्या दोन गोष्टी असतात. त्या दोन जे कलर आहेत, एक आहे लाल आणि एक पांढरा, म्हणजे एक शांततेचं प्रतीक असं. हा, आणि अटकेपार झेंडा तर भगवा आहेच, पण ह्या स्पेशल हे जे होळकरांचं जे निशाण आहे त्याला ह्या दोन गोष्टी म्हणून लाल आणि पांढरा, म्हणजे जिथं पराक्रम पण आहे आणि जिथं शांततेच्या काळात जी केलेली प्रगती आहे, सामाजिक प्रगती असो, राजकीय प्रगती असो, ह्या दोन्ही गोष्टी दर्शवण्यासाठी हे दोन कलर असावे.
थोरले सुभेदार मल्हारराव होळकर असतील, महाराजा यशवंतराव होळकर असतील, त्यांच्या इतिहासामध्ये हे जे बांड निशाण आहे ते आपल्याला वारंवार दिसून येतं.
हो, दिसून येते. पूर्वी ज्यावेळी मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, त्यांची ज्यावेळी ताफा निघायचा तर त्यांचं जे निशाण असतं ते नेहमी पुढं असतं. निशाण घेऊन जो घोड्यावर जो माणूस असतो तो निशाण घेऊन हे होळकरांचा, तुम्ही मल्हाररावांचा इतिहास असू दे, अहिल्यादेवींचा असू दे किंवा आपल्या यशवंतराव होळकरांचा असू दे, तुम्ही प्रत्येक इतिहासामध्ये हे तुम्हाला निशाण दिसणार. इव्हन जो त्यांचं जे चिन्ह आहे होळकरांचं, त्यामध्ये सुद्धा हा झेंडा दिसतो तुम्हाला.
त्यांची जी राजमुद्रा आहे त्याविषयी काय सांगाल?
आता राजमुद्रा कसं, महाराजा यशवंतरावांची वेगळी आहे, मल्हाररावांची वेगळी आहे, अहिल्यादेवींची वेगळी आहे. ह्या ज्या राजमुद्रा आहेत त्या त्या काळात ज्या ज्या त्या त्या काळानुसार बनवलेल्या आहेत. आता जसं छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा आहे, ती शिवाजी महाराजांची मुद्रेमध्ये पण आपल्या अख्ख्या इतिहासात बघितलं, आपले जे काही घराणे आहेत, होळकर असो, महाराजांचा असो, कुठेही कसलाही आपलं स्वतःचं कौतुक कुठंच नाहीये कुठल्याच निशाणीमध्ये. जे काही स्वराज्यासाठी किंवा रयतेसाठी जे राज्य केलेलं आहे त्याचंच कौतुक ह्या निशाणीमध्ये आहे. तसंच होळकरांचं पण राजमुद्रा आहे.
झेंडा म्हणजे राष्ट्राचा सारा गौरव, झेंडा म्हणजे राष्ट्राची सारी अब्रू, झेंडा म्हणजे राष्ट्राचा सारा ध्येयवाद. अत्तराच्या एका लहानशा थेंबामध्ये जसा शेकडो फुलांचा अर्क असतो, तद्वतच एका लहानशा झेंड्यामध्ये देखील कोट्यावधी लोकांचा प्राण असतो. त्याप्रमाणे हे जे होळकरांचं बांड निशाण आहे यामध्ये आम आणि तमाम यशवंत सैनिकांचा प्राण आहे आणि आज राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या निमित्तानं हे बांड निशाण जे आहे ते या ठिकाणी फडकत आहे.